नमस्कार, श्री प्रतिरामराज youtube चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण मणक्याच्या आजाराबाबत जाणून घेणार आहोत. मानदुखीचा आजार भारतात खूप आढळतो. मानदुखी ही मुख्यतः मानेतील मणक्याचा आजार आहे. शिवाय वयोमानाप्रमाणे मणक्याची झीज होतच असते. लक्षणे यामध्ये दोन मणक्यातील असणारी गादीची झीज, मणक्यात गॅप होणे, मणक्यातील गादी सरकणे, हाड सरकणे, मुंग्या येणे, हातपाय बधीर वाटणे, चक्कर येणे, चालताना त्रास होणे, हाताने वस्तू उचलता न येणे, पायाने लंगडत चालणे आदी लक्षणे. कारणे: मणक्याला इजा झाल्यास किंवा डोकेदुखी, दातदुखी झाल्यास मान दुखू शकते. तणाव, बेचैनी, अतिकाम, नैराश्य आणि डोकेदुखी यामुळे मानदुखी होऊ शकते.
हा आजार श्री प्रतिरामराज होमिओपॅथिक हॉस्पिटलमध्ये रिसर्च करून बनवलेल्या औषधांमुळे पूर्णपणे बरा होतो. श्री प्रतिरामराज होमिओपॅथीचे उपचार व्यवस्थित घेतल्यास आजाराचे समूळ उच्चाटन होते. श्री प्रतिरामराज होमिओपॅथिक औषधांचा कोणताही साईड इफेक्ट नाही. लहान मुले, गर्भवती महिला आणि वृद्धांसाठी श्री प्रतिरामराज होमिओपॅथिक औषधे पूर्णपणे सुरक्षित आहेत. श्री प्रतिरामराज होमिओपॅथिक हॉस्पिटल व रिसर्च सेंटरमध्ये विना ऑपरेशन होमिओपॅथिक उपचाराने आजार बरे केले जातात. आणि पुन्हा भेटूयात पुढील भागात अशाच आरोग्यदायी व्हिडिओसोबत. तोपर्यंत आनंदी रहा, निरोगी रहा. व्हिडिओला लाईक व शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. सल्ला व मार्गदर्शनासाठी मिस कॉल द्या. 7378696922, 7376896933. संपर्क क्रमांक 9423842984. Website www.shripratiramrajhomeopathy.website2.me, YouTube channel Shri Pratiramraj homeopathy, Facebook Shri Pratiramraj homeopathy.